माझी लाडकी बहिण योजना आता काल चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भरपूर महिलांच्या खात्यामध्ये हे पहिला हप्ता येऊन पडला आहे, म्हणजेच तीन हजार रुपये. जसे की भरपूर महिलांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा झाले आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत पण ते महिला हे त्यांचे फॉर्म देखील अप्रूव्ह झालेले आहेत, पण त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा झाले नाहीत. मग त्यांनी काय करायचं? काय त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही का? अशा भरपूर अडचणी, असे भरपूर प्रश्न त्या महिलांच्या मनामध्ये असे तयार झालेले आहेत. मग त्या महिलांनी काय काम करायचं आहे? तर बघा, ज्या महिलांनी ज्यांच्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये अजून देखील फॉर्म पैसे जमा झाले नाहीत, त्यांना हे दोन काम करायचे आहेत. जर हे दोन काम केले असतील तर तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला काय करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. बघा, आता ज्या महिलांच्या खात्यामध्ये या चौदा ऑगस्टला तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले नाहीत, आता सर्वात प्रथम हा खूप मोठा प्रश्न आहे की ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे झाले जमा झाले नाहीत पण फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, आता त्यांनी काय करायचं? तर बघा मित्रांनो, इथं काय होतं की ज्या महिलांचे फॉर्म हे चौदा ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये येणार होते. तर ते काल चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे प्रत्येक ज्या महिलांचे फॉर्म हे चौदा ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्ह झाले होते त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार होते, तर तो चौदा ऑगस्टला पैसे देखील आलेत. आणि आता ज्या महिलांचे फॉर्म हे चौदा ऑगस्टच्या नंतर फॉर्म अप्रूव्हल होतील त्या महिलांच्या खात्यामध्ये हे ते पैसे नंतर नंतर येतील, म्हणजे सतरा तारखेला येणार आहेत. आणि सतरा तारखेच्या नंतर जे फॉर्म अप्रूव्हल होतील ते सप्टेंबरमध्ये येणार आहेत. असे करून एक एक टप्पा करून असे एक एक महिलांच्या खात्यामध्ये म्हणजे प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काही महिलांचे जे फॉर्म आहेत अप्रूव्ह झाले पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. आता इथं भरपूर भरपूर महिलांचे असे दोन काम बाकी आहेत करण्याचे. ते दोन काम कोणते? फॉर्म भरताना भरपूर महिलांनी असे दोन फॉर्म भरताना भरपूर जागी चुकी केलेल्या आहेत की त्यांच्या खात्याला आधार लिंक नसून आणि मोबाईल नंबरला देखील आधार लिंक नसून त्यांनी होय असा ऑप्शन चूज केलेला आहे. तेथे ते डायरेक्ट राज्य सरकारने डायरेक्ट सांगितलं होतं की डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येईल. जसे की तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता, जसे स्क्रीनशॉट दाखवतो आहे D B T government payment.
तर अशा प्रकारे डी बी टीद्वारे गव्हर्नमेंटने पाठवले आहे. जर आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले असतील आणि जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही सतरा तारखेच्या अगोदर अगोदर तुमच्या खात्याला आधार लिंक करून घ्या, मोबाईल नंबर देखील अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे आले की ताबडतोब तुम्हाला कळेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. आता पहिला काम हे झाला. दुसरा काम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा बँक खाता जर बंद असेल तर तुम्हाला बँक खाता चालू करून घ्यायचं आहे सतरा ऑगस्टच्या अगोदर अगोदर. जर त्याच्यानंतर बँक खाता बंद पडलं, जर तुम्ही चालू नाही केलं तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही, हे लक्षात ठेवा. आता हे दोन काम झाले. आता हे दोन काम झाल्यानंतर भरपूर महिलांनी असा प्रश्न झाला आहे की काही महिलांनी जे हे जनधन खात्याचं जनधन खातं दिलेलं आहे आणि तो जनधन खाता अकाउंट तो बंद पडलेला आहे, तो बँक खाता इनॅक्टिव्ह आहे किंवा चालू आहे किंवा बंद आहे, ते पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मिळणार आहे, तेथून जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आजची माहिती ही कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला कळवा आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे आले किंवा नाही ते नक्की कळवा. आणि अशीच अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तेथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. तुम्हाला अधिक माहिती तेथे देखील ते मिळणार आहे. अशाच प्रकारची माहितीसाठी आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आणि नवीन व्हिडिओसाठी Telegram sub channel YouTube channel subscribe करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्ही आतापर्यंत हे काम केले नसतील तर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये देखील सतरा तारखेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे येतील. आणि ज्या महिलांनी चौदा ऑगस्टनंतर फॉर्म अप्रूव्ह झाले त्या महिलांच्या खात्यात हे सतरा तारखेच्या नंतर पैसे येणार आहेत. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.